शीर्षक तुझीच मी अशी ही भाग नऊ. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की प्रिया बेडवर पडून विचार करत असते. विचार करता करता कधी तिचा डोळा लागतो तिचं तिला समजत नाही. थोड्या वेळाने अंश बेडरूममध्ये येतो तर प्रिया झोपलेली असते. एक नजर प्रियाकडे बघून बेडच्या दुसऱ्या साईडला जाऊन पडतो. पडल्या पडल्या त्यालाही झोप लागते. आता पुढे. रात्री गाढ झोपेत असताना तिच्या अंगावर जड काहीतरी जाणवते तशी प्रिया दचकून डोळे उघडते. बघते तर अंश तिला घट्ट मिठी मारून झोपला होता. काही वेळ प्रिया त्याच्या चेहऱ्याकडे बघत असते. अंश झोपेत अगदी निरागस दिसत असतो. प्रिया डोळ्यांची पापणी न लवता त्याच्याकडे एकटक बघत मनात बोलत असते. झोपेत किती निरागस दिसतोय. असं म्हणत प्रिया अंशच्या केसावरून हात फिरवते. आणि जागा असला की सारखा माझ्यावर ओरडत असतो मॉन्स्टर कुठला. आधी किती चांगला, खोडकर, मस्ती करणारा, शांत होता. आता फक्त चिडका, भांडखोर, रागीट आहे. किती बदलला आहे. अंशला एवढ्या जवळ बघून प्रियाला त्याला मिठी मारू वाटत असते. पण प्रिया विचार झटकते, उठला तर उगाच तांडव करेल म्हणून. प्रिया अंशच्या केसावरून हात फिरवत मनात बोलत असते. अंश, खूप प्रेम करते रे मी तुझ्यावर. कधी कळेल रे तुला माझं प्रेम. आधीही तुझी मी खूप वाट बघितली पण तू आला नाहीस. कधी वाटलं पण नव्हतं आपलं लग्न होईल, कारण तू माझ्यापासून खूप दूर निघून गेला होतास. पण अचानक आपलं लग्न झालं. पण तू माझा तिरस्कार करतोस. का करतोस ते मला नाही माहीत, पण मी अजूनही तुझी वाट बघते. कधी कळेल तुला माझं प्रेम. पण एक सांगते, ही प्रिया आधीही तुझीच होती, आताही तुझीच आहे आणि नेहमी तुझीच राहील. अंशकडे बघत प्रिया डोळे मिटून घेते पण काहीतरी विचार मनात येऊन लगेच खाडकन डोळे उघडते. प्रिया स्वतःला कोसत असते. प्रिया, मूर्ख आहेस का? हा मॉन्स्टर निवांत झोपेत तुला मिठी मारून झोपला आहे. जेव्हा सकाळी उठेल आणि तुला त्याच्या मिठीत बघून चिडेल आणि नको नको ते बोलेल. त्यापेक्षा आता याच्या मिठीतून दूर होते. प्रिया अंशचा हात तिच्या पोटावरून बाजूला करते आणि अंशपासून अंतर ठेवून झोपते. सकाळी सूर्याच्या किरणांनी व पक्ष्यांच्या किलबिलाटाने प्रियाला जाग येते. प्रिया आळस देत उठून बसते आणि पूर्ण रूमभर नजर फिरवते. तिला अंश कुठेही दिसत नाही. बरं झालं हा मॉन्स्टर सकाळी सकाळी दिसला नाही. आजचा दिवस चांगला जाणार वाटतं.
प्रिया स्वतःशीच खुश होत बोलते आणि उठून डान्स करू लागते. एवढ्यात तिला बाथरूममधून पाण्याचा आवाज येतो. प्रिया तशीच डोक्याला हात लावून खाली बसते. हा मॉन्स्टर काही मला सुखाने जगू देणार नाही. का रे देवा एवढ्याशा जीवाची परीक्षा घेतोस? थोडी तरी दया कर माझ्यावर. प्रिया बेडवर बसून वर बघत देवाला विनवणी करत असते. प्रिया अजून काही बोलणार एवढ्यात बाथरूमचं डोअर उघडून अंश टॉवेलने केस पुसत बाहेर येतो. त्याला बघून प्रियाची बोलतीच बंद होते. प्रिया एकटक शर्टलेस अंशकडे बघत असते. तिला स्वतःकडे असं बघताना बघून अंश तिला सरळ इग्नोर करतो आणि येऊन ड्रेसिंग टेबलसमोर उभा राहतो. तरीही प्रिया पापणी न लवता एकटक त्याला बघत असते. अंशच्या केसातलं पाणी अंशच्या पाठीवर ओघळत असतं. अंश आरशातून प्रियाकडे बघत शर्ट घालत बोलतो, झालं बघून? मला माहितीये मी हँडसम आहे, असं एकटक बघून नजर नको लावू मला. अंश तिला लुक देत बोलतो. अंशच्या आवाजाने प्रिया भानावर येते आणि ओशाळून खाली मान घालून पळत वॉशरूममध्ये जाते आणि डोअर लावून त्याला टेकून उभी राहते. वॉशरूममध्ये येऊन प्रिया स्वतःलाच शिव्या देत असते. मूर्ख, बावळट प्रिया, कशी एकटक बघत होतीस त्याच्याकडे? काय विचार करत असेल तो तुझ्याबद्दल? प्रिया शांत होऊन फ्रेश होते आणि हळूच डोअर ओपन करून प्रिया सगळीकडे डोकावून बघत असते. एवढ्यात तिची नजर अंशवर जाते. व्हाईट शर्ट आणि ब्लॅक जीन्समध्ये अंश जबरदस्त हँडसम दिसत असतो. कोपरापर्यंत फोल्ड केलेल्या बाह्या, हाताला ब्रँडेड वॉच, ब्लॅक शूज, डोळ्यावर गॉगल लावून अंश बाहेर जाण्यासाठी रेडी होतो. अंश प्रियाला इग्नोर करून निघून जातो. प्रिया त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून तोंड वाकडं करत बोलते, हं, मॉन्स्टर कुठला. प्रिया तिचं आवरून खाली येते. किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी जेवणाची तयारी करत असते. प्रिया गाणं गुणगुणत सर्व तिच्या आवडत्या डिश बनवते. प्रिया अंशला बोलली असते की तुझ्या जेवणाचं तुझं तू बघ, पण शेवटी तिचं प्रेम असते त्याच्यावर, काळजीपोटी त्याच्यासाठीही जेवण बनवते. प्रिया सर्व जेवण आणून डायनिंग टेबलवर मांडते. स्वतःला वाढून घेते. काम करून प्रियाला खूप भूक लागलेली असते. ती खायला चालू करणार एवढ्यात बेल वाजते. अरे यार काय किटकिट आहे, जेव्हा बघेल तेव्हा कोणी ना कोणी डिस्टर्ब करतं. आता तो मॉन्स्टर नाही म्हणून सुखाने खात होते तर मध्येच टपकलं कोणीतरी. प्रिया वैतागतच बडबड करत डोअरकडे जात डोअर ओपन करते तर अंश असतो. अंश प्रियाकडे दुर्लक्ष करून सरळ आतमध्ये येतो. एक नजर डायनिंग टेबलकडे बघतो आणि वर निघून जातो. प्रिया जेवायला बसणार एवढ्यात तिचा मोबाईल वाजतो. प्रिया वैतागतच कॉल बघते तर मम्मा नाव फ्लॅश होत असते.
प्रिया खुश होत कॉल रिसीव्ह करते आणि बोलू लागते. प्रियाला किती बोलू आणि किती नको असं झालेलं असते. प्रिया तिच्या मम्माला बोलत असते. परत बेल वाजते. प्रिया कॉलवर बोलतच डोअर ओपन करते. बघते तर समोर एक कपल असते. हॅलो मम्मा, नंतर कॉल करते. एवढं बोलून प्रिया कॉल कट करते. हाय, मी मीरा, हे माझे मिस्टर देव. मीरा हसत प्रियाला ओळख करून देते. हाय, पण मी ओळखलं नाही तुम्हाला. प्रिया प्रश्नार्थक चेहऱ्याने दोघांकडे बघत बोलते. हाय वहिनी, मी अंशचा फ्रेंड. अंश आणि तुमचं लग्न गडबडीत झालं. अंशने तुमच्या रिसेप्शनला बोलावलं होतं पण काही कारणांमुळे यायला जमलं नाही. म्हणून आज वेळ होता तर अंशने आम्हाला कॉल करून बोलावलं. ओ सॉरी सॉरी, या ना तुम्ही आत या. प्रिया दोघांना आत घेऊन डोअर लावते. तेवढ्यात अंश खाली येतो. अरे यार, आलात तुम्ही? मी तुमचीच वाट बघत होतो. अंश देवला मिठी मारत बोलतो. हा मग, तू बोलावलं आणि मी येणार नाही असं होईल का? देव हसत बोलतो. हां ते पण आहे. ही माझी वाईफ प्रिया. हिनेच मला सांगितलं होतं तुमच्या फ्रेंड्सला बोलवा. तसंही म्हणलं आज वेळ आहेच तर बोलावतो, खूप दिवस झाले भेटलो नव्हतो आपण. आता आलेच आहात तर जेवण करून जा, हो ना प्रिया? अंश प्रियाला डोळा मारत बोलतो. अंशचं बोलणं ऐकून तर प्रिया शॉक होते. उम हो हो जेवूनच जा. प्रिया बोलते. हा मॉन्स्टर काय डोक्यावर पडला काय? मी कधी बोलले ह्याला असं? प्रिया मनातच त्याला शिव्या देत असते. तेव्हा प्रियाची ट्यूब पेटते. अंशने तिने बनवलेलं जेवण खायला मिळावं म्हणून त्याने एवढा सगळा खटाटोप केला होता. ओके वहिनी, काही हरकत नाही. नाहीतर रोज ह्या मीराच्या हातचं खाऊन कंटाळा आला होता. देव म्हणतो तशी मीरा देवकडे रागाने बघते. घरी चल मग सांगते तुला. आजपासून तुझं तू बनवून खायचं. मीरा देवला रागात बोलते. मीराचं बोलणं ऐकून अंश प्रियाकडे बघतो. ती त्याला असंच बोलली असते. पण प्रिया त्याला खाऊ की गिळू नजरेने बघत असते तसं अंश नजर फिरवतो. अगं मीरा डार्लिंग, मी तर मजाक करत होतो. सॉरी ना. देव तिला मस्का मारत बोलतो. हो हो समजलं, जास्त मस्का नको मारू. मीरा नाक मुरडत बोलते. अरे गप्प बसा, कुठेही सुरू होता. चला जेवण करू. अंश प्रियाकडे बघत कुत्सितपणे हसत बोलतो.
मॉन्स्टर कुठला, त्याच्यासाठी पण बनवलं होतं ना, उपाशी थोडेच ठेवणार होते याला. पण नाही, काय गरज होती यांना बोलवायची? प्रिया त्याच्याकडे रागात बघत मनात बोलत असते. पण अंश सरळ तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि देव व मीराला घेऊन डायनिंग टेबलजवळ येतो. प्रिया पण त्यांच्या मागे येते. पिया, लवकर जेवण सर्व्ह कर, खूप भूक लागली आहे. अंश प्रियाला डोळा मारत बोलतो. प्रिया तर त्याच्याकडे डोळे विस्फारून बघत विचार करत असते, हा कसं मला पिया बोलला? प्रिया काहीच बोलत नाही म्हणून अंश परत बोलतो, पिया डार्लिंग, लक्ष कुठे आहे तुझं, जेवायला वाढ. उम्म हो हो वाढते ना. प्रिया गडबडून बोलते आणि तिघांना वाढू लागते. प्रियाने आज पोळी, भाजी, वरण, भात, भरली भेंडी, सुकी आलूची भाजी आणि तिची फेवरेट मिसळपाव बनवली होती. अरे माझी फेवरेट मिसळपाव पण आहे. देव खुश होत बोलतो. घे ना मग. पिया, देवला मिसळपाव दे. अंश बोलतो. हो हो देते. प्रिया त्याला एक लुक देत बोलते. अगं प्रिया, तूही बस आमच्यासोबत जेवायला. मीरा बोलते. प्रिया काही बोलणार की अंश मध्येच बोलतो, अगं मीरा, तिचं जेवण झालं आहे. अंश प्रियाकडे बघत एविल स्मितहास्य करत बोलतो. प्रिया अंशकडे खाऊ की गिळू नजरेने बघत असते. मीरा, देव आणि अंश गप्पा मारत जेवण करत असतात. प्रिया पण त्यांच्यासोबत बोलत असते. पण तिला खूप भूक लागलेली असते आणि अंशमुळे तिला आता काही खाताही येत नव्हतं. देव, मीरा जेवण करून थोड्या वेळ गप्पा मारतात आणि अंश व प्रियाचा निरोप घेऊन निघतात. अंश, असं का केलंस? प्रिया रागात अंशकडे बघत बोलते. आवाज खाली, हे माझं घर आहे आणि मी जे वाटेल ते करेल आणि तू मला बोलली होती ना तुझ्या जेवणाची तू सोय कर, बघ केली. अंश तिला डोळा मारत बोलतो आणि बेडरूममध्ये निघून जातो. प्रिया डायनिंग टेबलवर डोक्याला हात लावून बसलेली असते. तिला अंशचा खूप राग येत असतो. त्याच्यामुळे तिला उपाशी राहावं लागत असते, कारण तिने एवढी मेहनत करून बनवलेलं जेवण देव, मीरा आणि अंशने फस्त केलेलं असतं. तिने जेवण नव्हतं केलं तरी अंशने खोटं सांगितलं मीराला, त्यामुळे तिला त्यांच्यासोबत जेवता आलं नाही.
प्रिया उठते आणि किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी पास्ता बनवते आणि खाऊन बेडरूममध्ये येते. बघते तर अंश आरामात बेडवर झोपलेला असतो. अंशला बघून प्रियाला राग येतो व ती तोंड वाकडं करत लाईट ऑफ करते आणि बेडवर अंशच्या साईडला पडते. काम करून थकल्यामुळे पडल्या पडल्या तिला झोप लागते. असेच काही दिवस जातात. अंश आणि प्रियाची रोज काही ना काही कारणांमुळे भांडणं होत असत. आज प्रिया अशीच हॉलमध्ये टाइमपास करत बसलेली असते. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजतो. प्रिया स्क्रीनवरील नाव बघून खुश होते आणि पटकन कॉल रिसीव्ह करते. हॅलो मॉम, प्रिया बोलते. वैदेही पलीकडून बोलते, हॅलो बेटा, कशी आहेस? मॉम, मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात आणि परत घरी कधी येणार आहात? प्रिया एकावर एक प्रश्न विचारत असते. अगं मी एकदम ठीक आहे आणि आम्ही दोन दिवसात परत येऊ. वैदेही हसत बोलते. खरंच मॉम? प्रिया खुश होत बोलते. हो प्रिया, आम्ही लवकरच येऊ. आणखी एक, आम्ही आल्यानंतर आपल्याला एका फॅमिली फ्रेंडच्या फंक्शनला जायचं आहे. वैदेही बोलते. ओके मॉम, तुम्ही लवकर या, मी वाट बघते. बाकी थोडंफार बोलून प्रिया कॉल कट करते. प्रिया स्वतःशी बोलत असते. वॉव, आता मॉम येणार. ह्या मॉन्स्टरसोबत राहून मला किती बोर होत होतं. पण मॉम म्हणाल्या फंक्शनला जायचं आहे, पण माझ्याकडे फंक्शनला घालायला चांगले कपडे नाही. आता मी काय करू? प्रिया विचार करत असते. एवढ्यात डोअर बेल वाजते. प्रिया दचकून विचारातून बाहेर येते. एवढ्यात परत बेल वाजते. प्रिया वैतागूनच सोफ्यावरून उठून बडबड करत डोअर उघडायला जाते. अरे यार, कोण कडमडलं? शांत बसू पण देत नाही. आधीच तो मॉन्स्टर काही कमी आहे का की त्यात ह्यांची भर, सारखं कोणी ना कोणी येत असते. प्रिया बडबड करतच डोअर उघडते. समोर अंशला बघून तिचे डोळेच मोठे होतात. मॉन्स्टरने काही ऐकलं असेल ना तर प्रिया आत्ता तू गेली. काय गरज होती उगाच तोंड चालवायची? प्रिया मनातच बोलते. अंश प्रियाला काही न बोलता तिला इग्नोर करून आत येतो. हा मॉन्स्टर असा काही न बोलता निघून गेला म्हणजे याने काही ऐकलं नसेल. हुश, वाचले बाबा. प्रिया पण दरवाजा बंद करून आत येते. बघते तर हॉलमध्ये अंश नसतो. प्रिया येऊन सोफ्यावर बसून टीव्ही सुरू करते आणि मोबाईलमध्ये बघत असते, पण सगळं लक्ष बेडरूमकडेच असते. तेवढ्यात तिला अंश बेडरूममधून बाहेर येताना दिसतो. तसं प्रिया परत मोबाईलमध्ये बघत असते, पण तिरप्या नजरेने अंशकडे बघत असते. अंश प्रियाकडे एक नजर बघत येऊन सोफ्यावर मोबाईल बघत असतो. तसं प्रिया उठून किचनमध्ये जाते व ग्लासमध्ये पाणी घेऊन बाहेर येऊन अंश समोर उभी राहते. <clears throat> प्रिया बोलण्याचा प्रयत्न करते तरी अंश ऐकून न ऐकल्यासारखे करतो. शुकशुक.
प्रिया परत बोलण्याचा प्रयत्न करते. अंश प्रियाकडे दुर्लक्ष करतो आणि मोबाईलमध्येच बघत असतो. आता प्रियाला अंशचा राग येत असतो. प्रिया मनातच त्याला शिव्या देते. अहो. प्रिया बोलते. अंश पटकन मान वर करून प्रियाकडे डोळे मोठे करून बघत असतो. अहो पाणी. प्रिया बळेच हसत बोलते. प्रियाच्या आवाजाने अंश भानावर येतो व एकदा ग्लासकडे बघून परत प्रियाकडे बघत ग्लास हातात घेतो. प्रिया अजूनही अंशकडे बघून खोटं खोटं हसत असते. ही आज एवढी गोड कशी बोलते? नक्कीच काहीतरी काम असेल, त्याशिवाय नाही बोलणार ही अशी. अंश पाणी पीत पीत विचार करत असतो. अहो ऐका ना. प्रिया हसून बोलते. प्रियाच्या तोंडून परत अहो ऐकून अंशला पाणी पिता पिता ठसका लागतो तसं प्रिया पटकन अंशच्या जवळ जाते. अंश हळू, लक्ष कुठे असते तुझे? असे म्हणून प्रिया त्याच्या पाठीवर हात फिरवत असते. अंश खोकत खोकत प्रियाकडे बघतो तर त्याला होणारा त्रास बघून प्रियाच्या डोळ्यात पाणी आणि बोलण्यात काळजी स्पष्ट दिसत असते. पण अंश लगेच नजर फिरवतो आणि प्रियाच्या हाताला झटकतो. काय काम आहे ते सांग, उगाच खोटी खोटी काळजी दाखवण्याची गरज नाही. अंश रागात प्रियाला बोलतो. प्रियाला समजतं ह्याच्यासमोर बोलून काही उपयोग नाही. प्रिया डोळे पुसत बोलते. लग्न झालं तेव्हापासून घरातच आहे. मला घरात बसून कंटाळा आला आहे. आज मला बाहेर जायचं आहे आणि येताना थोडी शॉपिंग पण करायची आहे. प्रिया पटकन बोलते. तुला वाटतं मी तुझ्यासोबत येईल? अंश एक भुवई उडवत बोलतो. अंश प्लीज, मी इथे नवीन आहे, इथलं जास्त काही मला माहीत नाही, तर माझ्यासोबत ये. प्रिया त्याला रिक्वेस्ट करत बोलते. मीच खूप वर्षांनी इकडे परत आलोय, मग मला कसं माहीत असणार इथले काही? आणि दुसरी गोष्ट, मला तुझ्यासोबत येण्यासाठी काडीचाही इंटरेस्ट नाही. जायचं आहे तर एकटीच जा. अंश बोलतो. अंश, मॉमडॅड आल्यानंतर आपल्या सर्वांना त्यांच्या फ्रेंडच्या फंक्शनला जायचं आहे. प्रिया बोलते. नो, मी नाही येणार. जायचं आहे तर एकटीच जा, नाहीतर घरातच राहा. अंश बोलतो आणि निघून जातो. प्रिया रागात अंशला जाताना बघत असते. मनातच ती त्याला शिव्या घालते आणि तयार व्हायला निघून जाते. प्रिया सिंपल ड्रेस घालते आणि थोडा मेकअप करून बाहेर जायला निघते. खूप दिवसांनी बाहेर आल्याने प्रिया खूप खुश असते. प्रिया कॅब बुक करते आणि शॉपिंग मॉलजवळ येते.
मॉलमध्ये प्रिया मॉम आणि स्वतःसाठी साड्या, लेहंगा, ड्रेस सर्व जे आवडेल ते सर्व खरेदी करते. नंतर साड्या, ड्रेस यावर मॅचिंग ज्वेलरी घेते. शॉपिंग करताना किती वेळ जातो तिलाही कळत नाही. ती बिल पे करते आणि मॉल बाहेर पडते. कॅबची वाट बघत असताना तिला समोर पाणीपुरी दिसते तसे प्रिया खुश होऊन पळत पाणीपुरी खायला जाते. मनसोक्त पाणीपुरी खाऊन प्रिया परत कॅबची वाट बघत असते. आता खूप उशीरही झालेला असतो. सर्व नवीन असल्याने आणि उशीर खूप झाल्याने प्रियाला आता भीती वाटत असते. रात्रीचे दहा वाजलेले असतात. जवळपासची सर्व दुकाने बंद झालेले असतात. प्रिया आजूबाजूला बघते तर काही टवाळखोर मुले तिच्याकडे बघत असतात तसे तिला जास्तच भीती वाटत असते. ती पटकन मोबाईल काढून अंशला कॉल करते. रिंग जात असते पण अंश कॉल कट करतो. प्रिया परत परत त्याला कॉल करत असते. शेवटी अंश वैतागून कॉल रिसीव्ह करतो. कॉल उचलत नाही म्हणल्यास समोरच्याला बोलायचं नाहीये एवढंसुद्धा कळत नाही का इडियट? अंश रागात ओरडतो. अंश, मला खूप भीती वाटत आहे. काही मुले विचित्रपणे माझ्याकडे बघत आहेत. प्लीज मला पिक करायला ये. प्रिया घाबरून अडखळत बोलत असते. कुठे आहेस तू? का घाबरत आहेस? तुला कोणी किडनॅप करणार नाही. कॅब बुक कर आणि लवकर ये. अंश बोलतो. मी मी मॉलच्या थोडं पुढे कॅबची वाट बघतेय. किती वेळ झाला. Ansh please, Ansh please, please तू ये ना. प्रिया रडकुंडीला येऊन बोलते. अंश तिचं काही न ऐकता कॉल कट करतो. प्रिया तशीच तिच्या हातातील फोनकडे बघत असते. तेवढ्यात त्या मुलांच्या आवाजाने प्रिया भानावर येते आणि घाबरून त्यांच्याकडे न बघता पुढे चालू लागते. ते मुले पण तिच्यामागे चालत गाणं गात असतात. त्यातला एक मुलगा, भीगे ओठ तेरे. तर दुसरा मुलगा, काय कमाल दिसते यार, उम्म. ते मुले एक दुसऱ्यांना टाळी देत बोलतात. तेवढ्यात तिसरा मुलगा म्हणतो, ए बघतोस काय, पकड तिला. त्यांचं बोलणं ऐकून प्रियाच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळतं. प्रिया घाबरून त्या सुनसान रस्त्यावर वाट मिळेल तिकडे पळू लागते. तसे ते मुलेही तिच्यामागे पळू लागतात क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.